आलो होतो रानामध्ये, त्यानंतर आपलं ते आपलं एवढं गवत होतं तेवढं आपण आहे. नंतर आत्ता आलो होतो. नंतर हे बघू शकतो, विळा घेऊन आलो होतो, बघतो विळा आपण घेऊन आलो. त्यानंतर आपल्याला ते गवत काढायचं आहे. बघू शकता, त्यांचा गवत कापायचं आहे. त्यानंतर आपण विळे घेऊन येतो वर गटून नेऊन टाकलं. जड असल्यामुळे आपले व्हिडिओ काढता आले नाही. त्यानंतर आपण इकडून आता खालून इकडून ती चिकून त्यानंतर आपण आता इकडून गटून नेऊन टाकलं. त्यानंतर आपल्याला आता ऊसाची मोळी तोडून घरी घेऊन जायची. हा घेतले. तर बघू शकता, ही कपाशी पण व्हायरस राहिले, कपाशी लावली होती. कोयते आपला हा. तर बघू शकता, ना पण आलेले. आता आम्ही दोघं तेवढं आपण गटूळ कापून टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला तेवढं चक्कर मारला तो उसाला पण डुकराचं काही आता यावेळेस तार नाही, तार लावली होती तिथं. आता आपलं कोयते घेऊन आपण थेट खालचा ऊस नेणार आहे. वर पण ऊस आहे, पण आपल्याला वरचा ऊस नाही नाही खालून रोड पण आपल्याला आता चांगलं झालं, त्याच्यामुळे आपण खालूनच घेऊन जाणार आहे. मित्रांनो, पाऊस कसं झाला? आमच्याकडे पण भरपूर पाऊस झाला होता. आता आपलं ॲक्च्युली सगळं काम झाल्यानंतर आपण आपल्याला डबल तणनाशकचा पंप घेऊन आपल्या रानामध्ये यायचं आहे. त्यानंतर आपल्याला रोप टाकायचं आहे, तिथं आपल्याला तणनाशक मारायचं आहे. आता आपलं कोयता आपलं इथून आपण कोयता घेऊन जाणार. इथं पण आपलं गवत थोडं राहिलेलं आहे. तुम्हाला इथं गवत घेतलेलं आहे आपण. त्यानंतर बघू शकतो, स्टार्टर घेऊन चाललेलं आहे आपण आता घरी. बघू शकतो, तिथं पण गवत झालेलं आहे. त्यानंतर रात्री ऑटोमॅटिक आपली मोटर चालू झाली होती. तर नाही बा, इथं आपल्याला एवढं घेऊन जायचं आता कोयता, स्टार्टर ते बघू शकतो. त्यानंतर आपला कोयता मधून तुटलेला आहे. हे बघू शकतो, इथं तिथे आपण मागचं टाकलं आहे, मधून तुटून गेलं. ऊस तोडीत तोडीत निम्मा ऊस तोडून झाला, त्यानंतर तोडला लगे तुटून गेला कोयता डायरेक्ट. बघू शकतो, एवढी मोळी तोडली होती. त्यानंतर आपला मधूनच तुम्हाला दाखवतो, एकदम बोगस काम झालं. त्यानंतर मधून आपला कोयता डायरेक्ट तुटून गेला डायरेक्ट मधून, म्हणजे मुठीपासून डायरेक्ट त्याचा तुकडा पडलेला आहे. त्यानंतर आपण आता तुटला म्हणून कमी मोळी चालवलेली आहे. दोन मोळ्या आपल्याला न्यायच्या. त्यानंतर आता उद्या सकाळी आपल्याला यावं लागणार डबल घेऊन, नाही तर मग मोळी न्यायला. नंतर बघू शकता, एवढी मोळी घेऊन चाललो आपण आता घरी. नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्त शेअर करा.